माळशिरस SK Patil Wanewadi आणि कार्तिक महेश्वर माळशिरसकरांचा साई पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली किरण डावर वरुडकरांनी. साई सोबत कोण पळाय तेवढं नाव सांगा. सुटला 9 सुटला. 9 मध्ये तिघात लढत चालू आहे. गट क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक हंगास गेला का शेंगदाणा खायला. तास क्रमांक 4 वरून झाली गाडी संत बलराम प्रसन्न रॉकी फॅन्स क्लब मोगराळे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. आणि गट क्रमांक 8 मध्ये माळशिरस.